जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, बातमी ऐकली आणि मन सुन्न झालं. मस्साजोग प्रकरणामध्ये आठवा आरोपी असणारा सोनटक्के 25,000च्या जामिनावर सुटला. याचा अर्थ काय काढायचा की सोनटक्के विरोधात कुठलेही पुरावे नाहीत, म्हणून जो टीप देणारा आरोपी आहे संतोष अण्णा देशमुखांची पूर्ण माहिती त्या सुदर्शन घुले आणि त्यांच्या टीमला पुरवणारा, संतोष अण्णा देशमुखाचं लोकेशन देणारा आरोपीच जर 25,000च्या जात मुचलक्यावर सुटत असेल तर खरंच आरोपींना शिक्षा होईल का? विचार जर करायचा झाला तर बीड जिल्ह्यातला मस्साजोगचं जे प्रकरण आहे, संतोष अण्णा देशमुख यांच्याविषयी जे काही झालं ते भयानक निंदनीय आहे. सुरुवातीला प्राजक्ता रडली, सुरेश अण्णा धस काहीतरी बोलले, त्यांच्या तोंडून काही शब्द गेला आणि प्राजक्तानं रडगाणं सुरू केलं. तदनंतर बेवडे हाकेसाहेब यांनी तर आंदोलनाचं शस्त्र उगारून रणकंदन माजवलं. आरोपीच्या समर्थनार्थ आंदोलनं काढायला लागली. म्हणजे ज्याचा खून झाला आहे त्याच्याविषयी सदसद विवेक बुद्धी न वापरता, त्याला श्रद्धांजली न करता, त्याच्यासाठी डोळ्यातून दोन अश्रू न ढाळता आरोपीच्या समर्थनार्थ मात्र हाकेंनी मोर्चे काढायला सुरुवात केली. तसंच ते जाड डोळ्याचे, काय त्यांचं नाव, सदावर्ते, त्यांनी तर भू भू कुत्र्यासारखं भुंकायला सुरुवात केली आणि संतोष अण्णा देशमुख हेच कसे गुन्हेगार आहेत आणि वाल्मिक कराड हे कसे सदोष आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न केला. पत्रकारांनी तिथल्या दुसऱ्या मंत्री असणाऱ्या पंकजाताईंना प्रश्न विचारला. ज्यावेळेस पंकजाताई छातीवर हात ठेवून सांगत होत्या की धनुभाऊचं वाल्मिकशिवाय पानही हालत नाही, त्यावेळी ज्यावेळेस पत्रकारांनी पंकजाताईला या केसबद्दल विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यांचा राग तर पायाच्या नखापासून डोक्याच्या शेंडीपर्यंत गेला. एवढा त्यांना राग अनावर आला की या विषयावर मला प्रश्न विचारू नका. कुठे दुबईमध्ये राहतात का? बीड जिल्ह्यात नाही राहत का? बीड जिल्ह्यातल्या जनतेने तुम्हाला मतदान केलं नाही का? तुमचा बूथ प्रमुख संतोष अण्णा देशमुख नव्हता का? याची उत्तरं द्यायची कोण?
एवढं झालं तरी या प्रकरणात पहिल्या दिवसापासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, सुरेश अण्णा धस, खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप भैया क्षीरसागर आणि रिपाईचे दीपक केदार तसंच समाजसेविका अंजली दमानिया यांनी न थकता, एकही दिवस न थांबता आणि मीडियाचं जर नवल करायचं ठरलंच तर मुंबई तक चॅनलचं नाव घ्यावं लागेल, ज्या चॅनलनं हा विषय दबू दिला नाही, रोजच्या रोज लावून धरला. या सर्वाची घेतलेली मेहनत आणि यांनी लावून धरलेला विषय म्हणून ती चार्जशीट दाखल झाली. पण आपले कर्तव्य दक्ष असणारे मुख्यमंत्री ते आजी कृषी मंत्र्यावर निर्णय घेत नाहीत ना माजी कृषी मंत्र्यावर निर्णय घेत नाहीत. माजी कृषी मंत्र्याचा पीक विमा घोटाळा असेल किंवा राखेचा घोटाळा असेल, अन्य अनेक घोटाळे असतील किंवा त्यांचा उजवा हात वाल्मिक कराड असेल, त्याच्यावर झालेला संतोष अण्णा देशमुखाच्या खुनाचा आरोप असेल, आवादा कंपनीच्या खंडणीचा आरोप असेल, तरीसुद्धा कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दृष्टीनं ते निर्दोष आहेत. तसंच आताचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना कोर्टाने शिक्षा सुनावली, 2 वर्षाची शिक्षा सुनावली असतानासुद्धा आज त्यांनी सांगितलं की ती शिक्षा कोर्टाने रद्द केली आहे, त्यामुळं त्यांचा प्रकरण न्यायालयात आहे. न्यायालय ज्यावेळेस त्यांच्यावर काही ठपका ठेवेल त्यावेळेस राजीनाम्याचा विचार करू किंवा त्यांना राजीनामा मागू. आणि धनंजय मुंडेवर तर आम्ही सर्वांनी मिळून चर्चा केली आहे, आम्हाला त्यात ते कुठेही दोषी आढळत नाहीत, त्यामुळे त्यांचा राजीनामा घेण्याचा विषयच येत नाही, असं स्पष्ट सांगून महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री रिकामे झाले. खरं पाहिलं तर मला वाटतंय जो कुंभमेळा झाला त्यामध्ये खरं तर 2.5-3 कोटी लोकांनी स्नान केलं, पण भारतीय जनता पक्षाने जो 68-70 कोटीचा आकडा सांगितला त्यामध्ये हेच सगळे असावेत आणि यांनी कुंभात स्नान केल्यामुळं यांची सगळी पापं यांनी गंगेला दिली आणि आता पुन्हा पाप करायला हे मोकळे झाले. कारण कुंभात स्नान केल्यामुळं आता हे निर्दोष झाले, यांच्यावर डागच राहिला नाही, तेव्हा यांचा राजीनामा घेण्याचा विषयच येतो कुठे.
असे हे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आज विधानसभेच्या अधिवेशनापूर्वी, आज विधानसभेचा पहिला दिवस आहे अधिवेशनाचा, त्या अधिवेशनामध्ये काही शोक प्रस्ताव होईल, काही होईल, त्यानंतर अधिवेशन गुंडाळलं जाईल आणि उद्यापासून सुरू होईल. हे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. पण या अधिवेशनापूर्वी आज विधानसभेच्या पायऱ्याजवळ जेव्हा दोन्ही हातात हातकड्या घालून जितेंद्र आव्हाड आले, त्यावेळेस खरंच हायसं वाटलं आणि डोळ्यात पाणीही आलं की विरोधकांना हातकड्या आणि गुंडांना पायघड्या असं या सरकारचं नियत आहे. देशात आणि राज्यात विरोधी पक्ष ठेवायचा नाही, विरोधकांचा आवाज उचलू द्यायचा नाही आणि गुन्हेगार मात्र मोकाट सोडायचे. अन्याय झालेल्याला खाली दाबायचं, त्या अन्याय झालेल्याला न्याय द्यायचा नाही, हे या सरकारचं धोरण. आणि त्याचंच प्रतीक म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी जी दोन्ही हातात हातकड्या घालून आज निदर्शनं केली ती मला योग्य वाटली. कारण यांच्याकडं फक्त ED, CBI, custom जे काही आहे ते फक्त विरोधकांना संपवण्यासाठी. पहा, छत्रपती शिवरायांचा मालवणमधील पुतळा पडला, हा का होऊ नाही, त्या गुन्हेगाराचं काय झालं त्याचंही कुठं नामोनिशान नाही. एवढं मोठं स्वराज्य निर्माण करणारे 350-400 पूर्ववर्षाचा आपला राजा, ज्याचं जगात पहिल्या नंबरवर नाव आहे, जो एका कुठल्याही जातीचा नसून 18 पगड जातीचा राजा असणारा छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्यावर होणाऱ्या अपमानास्पद कृत्याबद्दल किंवा अवमानास्पद बोललेल्या भाषेबद्दल या मुख्यमंत्र्याच्या डोळ्यात तीळ मात्र तिडीक नाही. काल परवा राहुल सोलापूरकर, काय त्यांचं नाव आहे, नट आहेत ते, छत्रपती शिवरायाबद्दल बरंच काही बरळून गेले, पण बरळल्याबद्दल त्यांच्यावर केस, शिक्षा हे सगळं बाजूला दाबून त्यांची बढती करण्यात आली, त्यांची पदोन्नती करण्यात आली. त्यानंतर जे कोरडकर आहेत, ज्यांनी इंद्रजित सावंतांना खुनाची धमकी दिली, घरात घुसून मारण्याची धमकी दिली आणि आमचा बामणी कवा तुम्हाला कळणार नाही या भाषेत शिवीगाळ केली आणि तुमचा शिवाजी आमचे ब्राह्मण नसते तर वाचलाच नसता या भाषेत ते बोलले आणि त्या कोरडकराला न्यायालयाचा अटकपूर्व जामीन मंजूर करून घेणारे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री.
दिवसाढवळ्या माय माऊल्यांची आबरू वेशीवर टांगल्या जाते, बलात्कार होत आहेत, दिवसाढवळ्या खून होत आहेत. एका कर्तव्यदक्ष सरपंचाचा खून होऊन तिथं न्याय मिळेल ही अपेक्षा मागच्या अधिवेशनापासून होती. आता हे दुसरं अधिवेशन सुरू झालेलं आहे, पण घाईघाईने चार्जशीट दाखल करून यातून आपल्या मित्रासाठी, आपल्या राजकीय जिवलग मित्रासाठी त्याचे साथीदार कसे सोडायचे याचं पूर्ण जे विधितज्ञ असणारे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यात कट शिजत आहे. त्याच प्रकरणातला आठवा आरोपी, काय त्याचं नाव सोनवणे वगैरे काहीतरी आहे, ज्यानं संतोष अण्णा देशमुखाच्या पूर्ण लोकेशन दिल्या, पूर्ण ट्रीप सुदर्शन घुले, वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांच्यापर्यंत पोहोचवली आणि माग दाखवून तो आरोपी, त्या आरोपींनी संतोष अण्णा देशमुखांना पकडून दिलं. याची आज सबळ पुराव्याअभावी 25,000 रुपयाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर झाला. पहिला आरोपी तर सुटला, इतर आरोपींचं काय? आता जोपर्यंत कृष्णा आंधळे फरार आहे तोपर्यंत तो फरार आहे. नंतर असं म्हटले जाऊ नये कृष्णा आंधळे फरार असल्यामुळं सर्वच आरोपींना जामीन मंजूर होऊ शकते, कारण महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री हे अन्यायाविरोधात लढण्याऐवजी अन्याय करणाऱ्यांसाठीच लढणारे मुख्यमंत्री आहेत. तुम्हास काय वाटतं? जय जिजाऊ, जय शिवराय.